कौशल व गौरी चौघे गडी होते खेलत होते, चौकोनी हौद होता, चौघे हौदा जवळ चिखल होता गौरी हौदा जवळ गेली गौरीचा पाय घसरला ती धपकन पडली धौलत धवडत आला गौतम धौलत आला कौशल धवळत आला ते घसरले धपकन पडले चौक डीच दी, चौकडीची पिती झाली So, gali, ma, ma, zet, ma, zari.